शब्द प्रभूंची मांदियाळी या ठिकाणी जमा झालेली आहे आणि या खुल्या कवी संमेलनामध्ये आपण सर्वजणांनी, कवी आणि कवयित्रींनी अनेक महत्त्वपूर्ण, खूप चांगल्या शेतीच्या, मातीच्या, प्रीतीच्या, रीतीच्या कविता या ठिकाणी सादर केल्या आणि एक चांगला संदेश या दिल्लीमध्ये आपण सर्वांनी दिलेला आहे. आणि नहार साहेबांनी जी अपेक्षा व्यक्त केली होती की आता दिल्ली जिंकण्यासाठी तलवारीची गरज नाही, शब्दाची आणि लेखणीची गरज आहे आणि ती भूमिका आपण सर्व कवी कवयित्री या माध्यमातून पुढं न्याल ही अपेक्षा आहे. कारण की शब्दामुळेच जुळतात मनामनाच्या तारा आणि शब्दामुळेच चढतो एखाद्याचा पारा. शब्द जपून ठेवतात त्या गोड आठवणी आणि शब्दामुळेच तरळते कधीतरी डोळ्यात पाणी. त्यामुळं आपण सर्व हे जे शब्दप्रभू आहेत ते आपले शब्द अन्यायाच्या विरोधात किती जास्तीत जास्त आपण आणखीन त्याचा वापर करू आपल्या लिखाणाच्या माध्यमातून, आपल्या कवितेच्या माध्यमातून, आपल्या गझलांच्या माध्यमातून, ही खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आपल्या सर्वांसाठी असणार आहे. मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की मी जे आत्ता नहार साहेबांना सांगितली, नहार साहेबांनी आतापर्यंत 2 अखिल भारतीय साहित्य संमेलनांचं आयोजन केलेलं आहे सरहद संस्थेच्या माध्यमातून. हे दुसरं आहे. यापूर्वी त्यांनी घुमान पंजाबी या ठिकाणी देखील फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सुद्धा हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेतलेलं होतं. योगायोगाचा भाग म्हणून जे जे संत नामदेव आपल्या नरसीचे आणि पंजाबमध्ये जाऊन ते त्या ठिकाणी त्यांचं कार्य फार मोठ्या प्रमाणावर काम केलं आणि जो शीख धर्माचा आहे धर्मग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहेब, त्याच्यामध्ये देखील संत नामदेवांच्या ओव्यांचा समावेश आहे. आणि मग आम्ही धाराशिवकर मंडळींनी असा एक थीम त्या संमेलनाच्या निर्माणमध्ये केली होती की संत नामदेवांच्या भेटीला संत गोरोबा काका, आणि त्यामध्ये संत गोरोबा काकांची भूमिका मला सादर करण्याची संधी मिळाली होती. आणि संत नामदेव आमचे काकासाहेब शिंदे, प्राध्यापक काका शिंदे होते, त्यांनी केली होती. आणि तो एक माझा अविस्मरणीय अनुभव, त्याला देखील कारणीभूत संजय नहार साहेबच होते. मी एक रचना, एक गझल मी आपल्यासमोर ठेवतो आणि या कवी संमेलनाचा अध्यक्ष म्हणून या कवी संमेलनाचा समारोप करतो. त्यापूर्वी एक मतला एक शेर सांगेल. हुंदक्यांनी ज्या घराचा कोपरा रडतो, हुंदक्यांनी ज्या घराचा कोपरा रडतो, वैभवाचा त्या ठिकाणी वारसा रडतो. हुंदक्यांनी ज्या घराचा कोपरा रडतो, वैभवाचा त्या ठिकाणी वारसा रडतो. रंग बदलून वागती सोंगात सजताना, रंग बदलून वागती सोंगात सजताना, मुखवटे सांभाळताना आरसा रडतो.
वा वा वा.
आणि आपल्यासमोर एक गझल ठेवतो आणि गझलेचं नाव आहे झरा आटल्यावर.
मरुनी उरावा नभी तारकावर, मरुनी उरावा नभी तारकावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. मरुनी उरावा नभी तारकावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. आणि विझाया बडे बंब अग्नीस लावू, विझाया बडे बंब अग्नीस लावू, विझावे कसे अंतरी पेटल्यावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. आणि खजिनाच भासे रूपातून तुझ्या तर, खजिनाच भासे रूपातून तुझ्या तर, फिके ग्रंथ सारे तुला वाचल्यावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. उरी फक्त उर्मी हवी बहरण्याची, उरी फक्त उर्मी हवी बहरण्याची, उकांड्यावरी ही जरी फेकल्यावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. तसाही जगावर अविश्वास नव्हता, तसाही जगावर अविश्वास नव्हता, कसा भाळलो मी तुझ्या हसण्यावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर.
क्या बात है, क्या बात.
आणि अशी तीव्र इच्छा तुला सांगतो मी, थंडीचे दिवस आहेत, अशी तीव्र इच्छा तुला सांगतो मी, तुला पांघरावे हसून गारठ्यावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर.
वाह वाह, क्या बात, क्या बात, क्या बात.
आणि विषारी फण्याचे आता भय कुणाला, विषारी फण्याचे आता भय कुणाला, तुझे डंख सारे उरी सोसल्यावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर.
आहा, क्या बात है, क्या बात है,
आणि तव्यावर तव्यावर जिरे मोहरी ज्याप्रमाणे, तव्यावर जिरे मोहरी ज्याप्रमाणे, असे हाल होती हृदय फाटल्यावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर.
क्या बात, क्या बात.
आणि जसा थेंब पडतो मुखी चातकाच्या, जसा थेंब पडतो मुखी चातकाच्या, तसा तृप्त होतो तुला भेटल्यावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. आणि शेवटचा शेर सांगतो की निरंतर चिरंतन हवे खोल चिंतन, निरंतर चिरंतन हवे खोल चिंतन, उगी कोण रोशन झरा आटल्यावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. सकाळपासून आतापर्यंत 100पेक्षा जास्त कवींनी या कवी संमेलनामध्ये आपलं सादरीकरण या ठिकाणी सादर केलेलं आहे. सर्व कवींच्या रचनामधून एक कुठला ना कुठल्या वेगळ्या स्वरूपाचा संदेश देण्याचं कार्य या ठिकाणी आपण सर्वांनी केलेलं आहे. तुम्हा सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. शरदजी गोरेंनी वेळोवेळी आपणाला काही कवींना जी सूचना केलेल्या आहेत त्या सूचना अदरवाईज न घेता त्याच्यातून सकारात्मक भाव घ्यावा, कारण की घरातला आणि ज्याला जिव्हाळा असतो ना आपल्याबद्दल, तोच माणूस तुमच्या चुका सांगत असतो, तोच माणूस तुमच्यातल्या त्रुटी सांगत असतो. तर शरदजी गोरेंनी ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्या मनापासून त्याचा अंगीकार करावा आणि जेणेकरून आपल्या लिखाणामध्ये एक वेगळी धार निर्माण होईल, एवढी एक अपेक्षा व्यक्त करतो, आशावाद ठेवतो आणि या आजच्या कवी संमेलनाचा समारोप या ठिकाणी झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.